नमस्कार मित्रांनो, मी तुमचा मित्र Akshay Chavan. माझ्या यूट्यूब चॅनलच्या ह्या समुद्र किनाऱ्यावरच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत करतो. तर मित्रांनो, मी आज आलो आहे कुडाळमधील भोगवे बीचवरती आलो आहे. भोगवे गावातला जो बीच आहे तो आलो आहे. तुम्ही पाठी बघताय सगळा. सूर्यास्त झाला आहे, त्याच्यानंतरच मी आलो होतो. पण आधी पण आलेले जे मी थोडे व्हिडिओ काढलेत तुम्हाला मी दाखवेनच. पण थोडा अंधार पडला आहे बघा इथे. आणि आता इथला जो व्ह्यू आहे ना तो तुम्हाला इथे बघायला मिळेल. किती छान वातावरण झालं आहे बघा, खूप छान वाटतंय, इथून जावं असं वाटत नाही आहे. तर मित्रांनो चला बघूया आपण आणखी पण सीन कोणकोणते इथे बघायला मिळतील मस्तपैकी. चला तर आता जो समोर तुम्ही दगड बघताय तो जांभा दगड आहे आणि त्या दगडाला पूर्ण समुद्राच्या लाटांनी पोखरलं बघा. या साईडला सूर्यास्त होतोय, जवळजवळ झाला आहे तो पूर्ण, कारण मला यायला उशीर झाला होता, त्याच्यामुळे मला सूर्याचा वरपासूनचा जो अस्ताला जाण्याचा व्ह्यू होता तो घेता नाही आला आहे. पण आता जो आहे तो एकदम लास्टला जो असतो तसा व्ह्यू आहे, तरी पण खूप छान सीन आहे मित्रांनो, खूप छान वाटतं इथे, हवा पण खूप छान आहे. तर आणि इथे थांबणार होतो त्याच्यामुळे जरा उशीर आलो, त्याच्यामुळे मला हे जे सीन आहेत ना ते सगळं घेता नाही आले, पण जे आहे ते तुम्हाला मी नक्कीच दाखवतो मित्रांनो. तर महत्त्वाचं म्हणजे इथला जो दगड आहे तो पूर्ण जांभा दगड आहे आणि त्याच्यावरती म्हणजे लाटांनी त्याला पूर्ण पोखरल्यामुळे त्याच्यावरती डिझाईन तयार झाली बघा. खूप छान आहे, एकदम स्वच्छ बीच आहे. भोगवे जो बीच आहे ना तो खूप छान स्वच्छ आहे, मला तर आवडला. तुम्ही इकडे कधी आलात कुडाळ वगैरे तर नक्कीच तुम्ही इकडे येऊन जा. इथे बघा जांभा जो दगड आहे त्या लाटांनी पोखरून कसं पूर्ण असं गुहेसारखं वगैरे झालं बघा तयार. तर ते लाटांचं कायम येणं जाणं असतं त्याच्यामध्ये असं होतंच मित्रांनो. बघा किती क्लीन बीच आहे आणि अजिबात वाळूमध्ये जरा पण कुठे प्लास्टिक वगैरे तुम्हाला बघायला मिळत नाही आहे. सगळा पोखरलेला जांभा दगड आहे बघा. खूप छान बसायला, फोटो काढायला एकच नंबर मला असं वाटलं इथे वातावरण. बरेचसे बीच बघितले, त्याचप्रमाणे हा पण खूप सुंदर आणि क्लीन कोकणातला एक बीच आहे. हा जो दगड आहे तो जांभा आहे आणि त्याच्यामुळे त्याच्यावरती थोडा रफ आहे तो जास्त, त्याच्यामुळे पायाला वगैरे चप्पल न घालता चालल्याने लागू शकतं असा तो दगड आहे. चल तर थोडा फिरूया इकडे, मस्त वाटते. तर मी आता फिरतोय बीचने आणि तुम्हाला दाखवतोय. तर मित्रांनो आता मी भोगवेला आहे आणि समोर जी झाडं वगैरे तुम्हाला दिसतात बघायला मिळतात तो देवबाग आहे. देवबाग इथून जवळ आहे. तर मित्रांनो मी उद्या देवबागला जाणार आहे आणि तिथला पण जो व्हिडिओ आहे तो मी नक्कीच तुमच्यासाठी करणार आहे. पण आजच्या पुरती आज आपण याच बीचवरती फिरूया मित्रांनो.
समुद्राचं पाणी जेव्हा किनाऱ्यावरती येतं लाटांसोबत तेव्हा ते असं काहीसं नक्षीकाम करून जातं आणि हे प्रत्येक किनाऱ्यावरती वेगवेगळ्या डिझाईनमध्ये आपल्याला बघायला मिळतं. तर मित्रांनो, आम्ही सर्वच आलो होतो इकडे बीचवरती फिरायला. काकांची पूर्ण फॅमिली होती आणि त्यांच्यासोबत मी पण होतो. तर ते पुढे फिरत होते आणि मी तुमच्यासाठी व्हिडिओ पण बनवत होतो आणि त्यांच्यासोबत फिरत पण होतो. तर आणखीन काही व्ह्यूज मिळतात का ते बघण्यासाठी मी इकडे तिकडे नुसतं फिरतो आहे. तर बघूया अजून कोणकोणते व्ह्यू आणि कोणकोणत्या अँगलने आपल्याला व्हिडिओ काढता येईल तुमच्यासाठी. तर जाऊया पुढे आणि बघूया.
छान होतं, वाईड अँगल होतं.
हे बघ मित्रांनो, तुम्हाला मी बोललो ना की डिझाईन कशी येते लाटांची. तर हे बघा, जे पाणी जेव्हा पाणी जातं तेव्हा ते अशा काही डिझाईन सोडून जातं आणि ते खूप छान दिसतं. आणि एवढे अथांग जो पसरलेला बीच आहे त्याच्यावरती सर्व ठिकाणी तुम्हाला असं बघायला मिळेल. किती वेळ लागला असेल निसर्गाला ही डिझाईन बनवायला आणि तुम्हाला किती वेळ लागेल ही डिझाईन बनवायला बघा. तर खूप वेगळी आहे ती निसर्गाची किमया. तर तो करू शकतो खूप काही, सर्व काही. तर इथे खेकड्यांनी पण डिझाईन बनवली आहे बघा. जे खेकडे छोटे असतात वाळूमध्ये तेही तुम्हाला इथे डिझाईन काढताना दिसतील आणि त्यांनी पण खूप सारे डिझाईन इथे मित्रांनो बनवलेल्या बघायला मिळतील. मित्रांनो, मगाशी पण तुम्हाला मी दाखवलं खेकड्यांनी डिझाईन काढलेली. हे वाळूतले छोटे खेकडे असतात एकदम बारीक, तर ते लगेच आपण गेलो तर पळतात, पळताना तुम्हाला बघायला मिळतील. पुढे आपण जायच्या आधी तर ते बिळामध्ये घुसतात. त्यांनी खूप असं मस्त इथे माती काढली आहे. थोडी माती ओली असल्यामुळे खूप छान अशी तिथे डिझाईन दिसते. इथून एक व्ह्यू पण खूप छान येतोय बघा, खूप छान वाटते, तेही मी तुम्हाला दाखवते. इथून थोडं पाणी येते, म्हणजे पाणी असं काही नदी वगैरे नाही छोटी, पण मुरलेलं जे पाणी आहे ते इथून येते आणि त्याच्यामुळे एक असा छोटासा ओढा तयार झाला आहे. इथला जो भाग आहे तो ओला आहे, बाकी जी वाळू आहे ती सुकी आहे. तर मित्रांनो, आज मी इकडे आलो ते भोगे म्हणजे त्याचं कारण असं आहे, मी तर काय भाडं असतं आपल्या गाडीला तर मी फिरत असतोच, पण मी आज जो आलो आहे तो म्हणजे असं आलो आहे, माझी जी काकी आहे ना तिचं इथं माहेर आहे बोगे गावामध्ये आणि ते सगळं मुंबईला असतात. त्यांनाच मी घेऊन तिच्या माहेरी आलो. ते इकडे गावाला आपले आले होते, तर माझी गाडीची घेऊन मी त्यांना इकडे आलो आहे. आणि त्यांचं घर एकदम समुद्रकिनारी आहे, तुम्हाला दाखवतो मी. तुम्हाला मागे तिथे नारळ दिसत, नारळी झाडं ही या नारळांच्या झाडाच्या इथे त्यांचं घर आहे, एकदम समुद्रकिनारी आहे. भरती आली तर पाणी एकदम जवळ घराच्या येतं. तर मी पुन्हा कधी असं आलो आणि भरती आली दिसली तर तुम्हाला मी नक्कीच ते दाखवू शकतो. तर आता इथे सीन आहेत ना, ते आपण बघूया आणि तुम्हाला आवडतं त्या बघा.
मी व्लॉग मध्ये मला स्वतःला इंट्रोड्यूस करायचं, मला पण इंट्रोड्यूस.
आता आम्ही चालतोय आणि खूप अंधार पडलाय, ते बघताय. आम्ही अजून इथेच आहेत, तसं काय घर जवळ आहे, इथेच आहे पाठीमागे. तर आम्ही आता रात्र पडे पण इकडेच थांबणार आहेत आणि खूप मजा करणार आहेत. तसे पाय वाळूने जड झालेत, उचलत नाही आहेत, त्याच्यामुळे चालायला जरा स्लो झालं आहे. कारण आता मी तिकडून आलो आहे, ते खूप लांब आहे अंतर, तिकडून मी चालत आलो आहे. अजून किती चालायचं माहीत नाही, पण चालणार जोपर्यंत चालता येईल तोपर्यंत. आणि तुम्ही पण माझ्याबरोबर नक्की चाला मित्रांनो, ओके.
तर मित्रांनो, आता बऱ्यापैकी अंधार झाला आहे बीचवरती आणि मी पण घरी चालणार आहे आता. पण त्याआधी तुम्हाला इथले जे व्ह्यूज आहेत ना, निसर्गाने उधळलेले कलर, रंग आता जे आहेत ना ते खूप वेगवेगळे व्हायला लागले आहेत. मला राहवत नाही आहे म्हणून मी व्हिडिओ काढतो आहे आणि तुम्हाला पण ते बघायला मिळो त्यासाठी मी तुम्हाला ते दाखवतो. इथे बोट एक आहे छोटीशी आणि समोर सूर्यास्त झाल्यानंतर जो कलर रंग आहे तो. मित्रांनो, एकंदरीत इथलं वातावरण आहे ना ते खूप छान आहे. तर जो आजचा व्हिडिओ आहे तुम्हाला कसा वाटला बीचवरचा मला नक्की कमेंट करून सांगा. व्हिडिओ आवडला तर लाईक, शेअर आणि चॅनलला नक्की सबस्क्राईब करा मित्रांनो. धन्यवाद.